आजचा जो काय सगळा काळ सुरू आहे हा काळ विचित्र आहे हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही ज्यांच्या सोबत आपण तीस वर्ष हिंदुत्व या एका शब्दासाठी म्हणून त्यांचे बरेचसे चोचले आपण ऐकले मान्य केले ज्यांना कोणीही महाराष्ट्रामध्ये ओळखत नव्हता त्यांना खांद्यावरती बसून आपण महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यामध्ये नेलं आणि आता ते वरती चढल्यानंतर त्यांना कल्पना नाही की एक जमाना, जमाना आणि तो जमाना लवकरच दिसेल परत मराठ्यांच्या आणि आपल्या महाराष्ट्र गीतामध्ये जे आहे दिल्लीचेही तक्त राखितो तो खरा आपला मराठी तो खरा मराठा आपण मध्ये मध्ये जे काही फोटो बघतो दिल्लीचेही बुट राखितो हे आपल्या भव्याच्या अवलंबीस नाही हे गद्दार आजपर्यंत कधीही शिवसेना प्रमुख तर कधी मला वाटतं जेमते माझ्या आठवणीत एकदाच गेलो ते दिल्लीला मी सुद्धा जातो ते तिकडनं नीट आमंत्रण आलं इंडिया बैठकीचं वगैरे तर जातो नाही तर आपल्या खासदारांना भेटायला कधी जातो पण कधी वर्षात नाही एखाद्या वेळेला गेलो तर पण आत्ताचं जे चाललेलं आहे दरवेळेला उत्सुक मुजऱ्या मारायला जातात हे त्यांचे हुजरे हे काय महाराज शिवसेना प्रमुखांचे विचार पुढे नेणार आणि देश पूर्ण नासून टाकलेले मला तर आता अशी भीती वाटायला लागलेली की आपण अराजकाच्या दिशे दिशेने चाललो की उठफूट उठ उठ कोणाले पक्षामध्ये घेत आहेत म्हणजे मी मागे सुद्धा म्हटलं ना आता आपले ज्येष्ठ शिवसैनिक आहेत ना कोण त्यांचं मुस्लिम कार्यकर्ते आपले आहेत ना आम्हीच काय आहेत बाबूचे हा एक, एक आत्ताशी ज्येष्ठ शिवसैनिक आहेत अशा अनेक आहेत मुस्लिम कार्यकर्ते पण आपण काय म्हंटल म्हणजे भारतीय जनता पक्षाचे मी दसऱ्याच्या माझ्या भाषणात थोडस बोललो होतो की भाजप जे काय करतं ते सगळं चालून देतं ते आम्ही खपवून घ्यायचं मग ते जातील अगदी मस्जिदीमध्ये जातील नमाज पडतील मोदींनी स्वतः सांगितले की ते काय ईस्टच्या दिवशी त्यांच्या घरी सगळे जेवण म्हणजे हे सगळे साडे आपण बघायचे आम्ही जर काही करायला गेलो किंवा दुसऱ्याने कोणी केलं तर ते लव जिहाद आणि भाजपने काही केलं तर अमर प्रेम नाही आपण त्यांना काय बोलायचं नाही मग आत्ता एक दोन दिवसामध्ये जे काही घडलं तुम्ही पाहिलं असाल की पालघर मध्ये एका व्यक्तीला त्यांनी भाजपात प्रवेश दिला कोणते ना चौधरी बरोबर आहे आता त्यावेळेला त्यानं घरी म्हणजे साधू हत्याकांडामधला एक आरोपी म्हणून केवढी बोमाबम केली होती आणि जणू काही ते पाप आपणच घडून आणले अशा पद्धतीने मी मुख्यमंत्री होतो म्हणून शिवसेना कशी हिंदुत्वाच्या विरोधात आहे हे अगदी बेंबीचा डेट यांचं फुटपर्यंत गेल्या माहिती नाही पण तिथपासून उंबो बोलत होते नाही कारण आवाज मोठा असतो कोणाचा डेट फुटपर्यंत असेल आपल्याला कसं कळणार आणि आता त्याच चौधरीना याने भाजपमध्ये प्रवेश दिला मग हा हिंदुत्वाचा अपमान नाही मग आता लगेच मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मी तशी चौकशी केली स्थानिक पातळीवर मग तुम्ही बोंबई आधी चौकशी का नव्हती केली त्याची बरं अजूनही मला कळलेलं नाही चौधरी त्याच्यामध्ये सामील आहे की नाहीये कारण जर का त्याच्या का हत्याकांड चौधरी सामील असेल तर भाजपनी प्रवेश का दिला आणि सामील नसेल तर प्रवेशाला स्थगिती का दिली काय एक तरी काय एक काहीतरी स्वीकार ना सांगा तर ठणठणीत सांगा की याचा काही ना संबंध नाही आणि संबंध नसेल तर माफी मागितली पाहिजे शिवसेनेची देवेंद्र फडणवीस आणि भाजपनी माफी मागितली पाहिजे संपूर्ण देशामध्ये आगदोम तुम्ही उसळायला निघाला होता की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना साधूंचा हत्याकांड झालं दुर्दैवी घटना होती त्याचं संपूर्ण सगळं बाहेर आलेलं आहे पण आता तोच चौधरी तुम्हाला पक्षासाठी पवित्र म्हणजे त्याच्यावरती तुम्ही काय गोमूत्र नाही शिंपडलं की तो पवित्र झाला धाराशी मध्ये तेच झालं तो कोण ड्रग ड्रगवाला एक हा आंगणे का गांगणे काय गंगामणे कोण जो असेल तो <laughs> त्याला प्रवेश दिला <laughs> सगळे म्हणे सत्तर हजार कोटीचा केला अजित पवारांचं हेच बॉम्ब स्वतः पंतप्रधान बोलले होते आणि ते मांडीला बल, मांडी लावून बसतात अशोक चव्हाण त्या आदर्श घोटाळ्यामध्ये शहीद सैनिकांच्या जमिनीचे जमीन बळसवणारे म्हणून ज्यांनी बोम केली होती ते बाजूला घेऊन बसले हा भाजपासोबत कधी जाऊ शकत नाही कदापि आम्ही नव्हतो अशा नाही कदापि नव्हतो मी कोणत्याही बोललो अशा भाजपासोबत त्यावेळेचा भाजप हा वेगळा होता आणि आताचा भाजप हा विचित्र झालेला आहे म्हणून जे मी बोललो की आताचा भाजप हा अमिबा सारखा झालेला आहे त्याला आकार नाही उकार नाही काही नाही दूध सहकारी संघटना काय असेल ती पण माझ्या सातात नाना नानी पारखी काय सोसायटी असेल ती सुद्धा माझ्या हातामध्ये पंतप्रधान पण मीच हे पण मीच ते पण मीच हा जो मी पणा यांच्या अंगात भिल्लेला आहे अहमपणा या अहमपणाचा फुगा तुम्ही ना, गुलालात नावून आहे तो असा तसा नाही फुगा फोडून जो विजय मिळणार आहे त्या विजयाच्या गुलालात आपल्याला नावून निघायचा नाही तर निवडणुका आणि निवडणुकाच असतात आता सुद्धा जे मध्ये घडलं हे जे काही टीव्हीवरती आपण बघत होतो प्रचाराचे सगळे दृश्य कोणाच्या सभेला किती गर्दी उसळते उत्स्फूर्तपणाने आता सुद्धा तु, तुम्ही सगळे आलेले आहेत मला माहितीये कोणाला काही किंवा काही दिलेले नाही आले शिवसेनेच्या प्रेमा पायी म्हणून आलेला पण ही जी एक लोकशाहीची त्यांनी वाट निवडलेली आहे किंवा वाट लावलेली आहे विरोधी पक्ष शिल्लकच ठेवायचा नाही आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा हा विधानसभेचा जो काही निकाल लागला हा अजूनही कोणालाच पटत नाहीये कोणालाच पटत नाही म्हणजे मत चोरी तर केलीच स्पष्ट चोरी तर केलीच आता काल अनिल प्रेस कॉन्फरन्स घेतली एबी फॉर्म पण चोरलेला आहे तुम्ही जाण ना बसाल का चोर बाजारामध्ये कशाला तिकडे जाऊन बसताय सगळं काही चोरायचं आणि राज्यकर्ता म्हणून मिरवायचं ही लोकशाही ही खोटी लोकशाही आहे ही खोटी लोकशाही मला नाही वाटत देशातली जनता करू शकते आणि तुम्हाला राज्य तरी कशाला पाहिजे आम्ही म्हणतो आम्ही मुंबई आम्हाला मुंबई जिंकायची आणि आम्ही जिंकणारच कोणत्याही परिस्थितीत आणि मग काय ना तुम्ही वर्ष मुंबईकरांनी मुंबई शिवसेनेच्या हाती दिली काही काळ आधी भाजप सुद्धा सोब आपल्या सोबत होतीच पण पंचवीस वर्षात आपण काय काम केलं आपण जे काम केलं त्याचा पाडव आणि ते म्हणजे आम्ही मिळवून दाखवलं आणि घालवून दाखवलं मला वाटतं दिवाकरजी तुम्ही काय सगळे सगळे ज्येष्ठ शिवसैनिक त्यावेळेला महापालिकेच्या होते सर तर महापौर होते ताई पण महापौर होते आपल्या काळामध्ये जे का आपण केलं मुंबई आपली मुंबई म्हणून तो आपलेपणा भाजपच्या एकात्री नेत्याच्या मध्ये आहे का एकात्री नेत्याच्या अंगामध्ये आहे ही आपली माझी मुंबई आहे आम्ही म्हणतो ही माझी मुंबई आहे हे माझं पण जे आहे आपलं पण आहे हे कोणाच्या तरी रक्तामध्ये आहे भाजपच्या आपण जे काय करून मुंबईसाठी केलं होतं ब्याण्णव हजार कोटीच्या ठेवी आपण मुंबई महापालिकेच्या जमावून दाखवल्या होत्या आणि ह्या ठेवी तोडत चाललेत एक चार दिवसापूर्वी बातमी आले आणखी पाच ते दहा हजार कोटी ठेवी तोडणार आहेत बरं ह्या ठेवी तर तोडल्याच आणखीन भयानक गोष्ट म्हणजे दोन लाख तीस हजार कोटीची देणी यांनी करून ठेवलेल्या आहेत मुंबईच्या धोक्यावरती कोण भरणारी कुठून आणणारी का येऊ जणतो तर आपण जाऊ शकत ना भाजप मिंदे गेला हा गेला ते गेला आम्ही पण जाऊ शकतो नाही जाऊ शकत कारण आजच मध्यरात्री मी जाणार हुतात्मा स्मारकाला तिकडे वंदन करायला कारण तो संयुक्त महाराष्ट्राचा जो काही काळ होता तुमच्यापैकी अनेक जण त्याही लढ्यामध्ये उतरलेले असतील किंवा तो लढा तुम्ही प्रत्यक्ष पाहिला असाल आणि योगायोग असा हे तुम्ही मला तारीख विचारली मी तुम्हाला वीस तारीख दिली पण आज प्रबोधनकारांची पुण्यतिथी नेमकं बरोबर उद्या एकवीस नोव्हेंबर होतात्मा स्मारक दिन तो उद्या एकवीस एकवीस नोव्हेंबर म्हणजे जो माणूस संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये पहिल्या मध्ये होता ते माझे आजोबा जी व्यक्ती संयुक्त महाराष्ट्रासाठी लढली तिच्या घराण्यात मी जन्माला आल्यानंतर मुंबईच्या असे लचके टोटाने मी उघड्या डोळ्याने बघत बसू असं एवढा मी काही चंड वाटलो का, का भाजपलांना आहे मग आपण कशाला म्हणायचं झाशीची राणी लढली मेरी झाशी दोंगी तसं आपण उभं राहिलं पाहिजे माझी माझी मुंबई एमी, माजी मुंबई मी तुम्हाला लुटायला देणार नाही आणि <laughs> तुम्ही कोण काय करू शकता तेच बघतो सगळे जर का आपण नुसते एकवटलो तर एक, एक वज्रमुख झाली तसे पळपुटे आणि सहज काही काही गोष्टी इतिहासाची पुनरावृत्ती होत असते जेव्हा मी आपण ते फटकाले पुस्तक शिवसेना प्रमुखांचं करत होतो सगळं कार्टून संकलन करत होतो त्याच्यामध्ये एक कार्टून आहे एक शिवसैनिक तो तरुण पोरगा दाखवलाय आणि बाजू बाजूला एक भाजपला दाखवलंय कमळवाला कमळवाला असेल किंवा काय किंवा जनसंघ होता आणि तो शिवसैनिक सांगितले तुम्ही आतापर्यंत मैत्रीची ऊप बघितली आता मसालीची ढग्स होता तेव्हा हो ही मशाल घेतली होती आता सुद्धा मशालच हातामध्ये आणि ही मशाल उगाच घेतली असती ना आपण जर का मोदी आणि शहाची आरती असती तर मग आमची निशाणी घ्यायची तर मशाल यायची पेटवायची ते काय आपल्याच्या नुसत्याच्या फुलबाजी ना पेटवायचे पेटवायचं तर सगळं लंकाच जाळून टाकायची त्यांची फोटोची लंका आणि त्याच्यासाठी म्हणून तुमच्या सगळ्यांची मला आवश्यकता आहे आज या निमित्ताने मला सगळ्या सरे तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद मिळत आहेत हे आशीर्वादाची ताकद फार मोठी असते शिव्या तर रोजच खात असतो आणि आता हे सगळ्यांना कळते काल जे गेले होते ना बाबा मानलं बाबा तो ओलल्ला <laughs> अरे ओलल्ला पण तुझी दाढी झाली तू आता बसायला बोलतो हे एवढी लाशणार झालेली लोक स्वतःमध्ये हिंमत असणार अरे हिंमत होते कशी तुम्हाला दुखवण्याची शिवसेनेमध्ये होता तेव्हा को होती कोणाची हिंमत कोणाची हिंमत नव्हती पण स्वतःहून त्यांच्या ताटाखालीचं मांजर झाल्यानंतर तुम्ही किती पट्टे मारा मांजर वाग भले वाघाची मावशी असली तरी मांजरी मांजरच असते ती ताटाखालीच असते त्या मांजराचा तरी वाघ नाही होऊ शकत मांजराचा वाघ होऊ शकत वाघा वाघच असतो आणि आता त्यांना कळते की हे वाकरा आणि फेका वापर करून घेणार आणि काम झालं का फेकून देणार तसच त्यांचं चाललेलं आहे आता पंधरा एक दिवसापूर्वी अजित पवार यांच्या मुलाचा घोटाळा काढला झाला कसा आधी घोटाळा कोणी होऊ दिला झाल्यानंतर तो, तो बाहेर कसा आला कोणी बाहेर काढला असे अनेक घोटाळे गेल्या एक वर्षामध्ये येत आहेत मुख्यमंत्री आपले क्लीन घेत आहेत मग हे स्वतः स्वतःच न्यायाधीश आरोप करणारे पण हेच म्हणजे तक्रारदार हेच आणि न्यायमूर्ती पण तेच केसेस चालून द्यायच्या बाहेर कोणी आरोप करायला लावायचे कोणाला तरी आणि मग यांनी चिट द्यायचे म्हणजे काय की तुझी प्रकरणं बाहेर आलेत नीट तुझ्या साईज मध्ये राहा नाही तर लटकवून टाकेन तुला ही टांगती तलवार त्याची डोक्यावरती ठेवायची आणि हे म्हणे बाळासाहेबांची विचार घेऊन चालेल अरे कसली टांगती तलवार ती तलवार हातात घे आधी ते टांगती काय ठेवतच आता एकमेकाला खायला निघालेले हे जे कारखानदार आहेत हे कारखानदार ज्यांची सत्ता असेल त्यांच्या बरोबर असतात पूर्वी सुरुवातीच्या काळामध्ये चाळीस पन्नास वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये वसंत दादांचा वट होता ही सगळी दादांच्या निष्ठावंत अनुयायी दादांच्या नंतर यांनी शरद पवारांना मिट्टी मारली पवार साहेब आमचे जाणते राजे पवारांची सद्धी संपली दादा आमचे दादा आता दादापेक्षा देवा म्हटलं देव तर सगळे देवा भाऊचे हीच माणसं देव बदलायला लागलेले कारण यांना सत्ता लागते आणि सत्ता कशासाठी लागते तर हे जे दरोडे लागतात त्या दरोड्यावर पांघरून घालण्यासाठी यांना सत्ता लागते हे तुमच्या येणार झाले एवढं तरी समजून घ्या साधा उदाहरण घ्या या साखर कारखानदारांनी जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांना तर काय उसातलं का काहीच कळत नाही नेमकं कशातलं कळतंय हाही संशोधनाचा विषय आहे त्यांना काहीतरी बोलतपा मारून एक शासन निर्णय करायला लावला शासन निर्णय काय त्यांना काय सांगितलं नवीन माणसाला काही लक्षात येत नाही ती काय म्हटले गेल्या वर्षाच्या रिकव्हरीन रिकव्हरीच्या आधारानं उसाचा दर देण्यापेक्षा ज्या त्या वर्षाच्या रिकव्हरीच्या आधारानं ऊसाचा दर द्यायला पाहिजे त्यांना वाटलं गेल्या वर्षाचं काय या वर्षात यात काय फरक पडतोय काढला त्यांनी शासन निर्णय पण त्याच्यामध्ये गोम काय होती गोम अशी होती कि ज्या त्या वर्षाच्या रिकव्हरीच्या आधारानं जर का ऊसाची किंमत ठरवायची म्हटली oh, oh. तर रिकवरी सीजन संपल्यानंतर कारण सरासरी रिकव्हरीच्या आधाराने दर ठरवायचा असतो आणि सरासरी रिकव्हरीचा रिकव्हरी कधी ठरणार सीझन संपल्यानंतर सीझन संपल्यानंतर कारखान्याची रिकव्हरी निश्चित होणार मग हिशेब होणार आणि मग तुमचा दर ठरणार मग तोपर्यंत शेतकऱ्यांनी काय करायचं कायदा दर काय सांगतोय ऊस तुटल्यानंतर चौदा दिवसाच्या आत सरकारनं निश्चित केलेला ऊसाचा दर दिला पाहिजे मग ह्याच्यावर पर्याय काय ह्याच्यावर पर्याय काय तर त्यांनी सांगितलं की दहा पॉइंट पंचवीस टक्के रिकव्हरी